आमदार सुभाष देशमुख आमदार विजयकुमार देशमुख आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी केली माजी पालकमंत्री आमदार विजय कुमार देशमुख आणि माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सोलापूर विमानतळाची पाहणी केली या प्रसंगी भाजपाचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी रोहिणी तडोळकर विशाल गायकवाड भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रामा रामाप्पा चिवडशेट्टी माजी सभागृह नेते संजय कोळी प्रसाद कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती विमानतळाच्या कामाबाबत यावेळी समाधान व्यक्त करत आमदार आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी केंद्रांनी राज्य शासनाचे आभार मानले सोलापूर विमानतळाचे टर्मिनल मॅनेजर वीरेंद्र ससे यांनी यावेळी आमदार विजयकुमार देशमुख तसंच आमदार सुभाष देशमुख आणि पदाधिकाऱ्यांना विमानतळाच्या कामाची माहिती दिली सोलापूरच्या औद्योगिक शैक्षणिक वैद्यकीय प्रगतीसाठी सोलापुरात कायमस्वरूपी विमानसेवेची आवश्यकता होती पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्या प्रयत्नामुळे सोलापुरात विमानसेवा सुरू होत आहे आता सोलापूरच्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही भाजप सोलापुरात विमानसेवा सुरू करू शकत नाही असं चॅलेंज काँग्रेसनं दिलं होतं पण चाळीस वर्ष सोलापुरात सत्ता गाजवणाऱ्यांना न जमलेलं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मायुतीनं करून दाखवलं आशा भावना यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केल्या